हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत मित्रांनो? आता बघा सकाळचं टायमिंग झालं आहे. तुमचं झालं का नाही चहा पाणी नाश्ता? तर आमचं पण झालं बघा चहा पाणी नाश्ता, म्हणजे डायरेक्ट जेवणच केलं, म्हणजे परत काही टेन्शन नाही आम्हाला. आणि आधी त्याला आणि माहीला शाळेत सोडलं. आता गुढी आहे घरात बघा. आणि सानू झोपी गेली, जेवण करत होती त्या टायमिंगला सानू मांडीवरच झोपी गेली. आणि आता आम्ही निघालो आहे ताईच्या तिकडं आमच्या. कशासाठी निघालो ते पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी. तर घरातली पण सगळी कामं झाली बघा. आणि आता सानूला आता तर आलोय बघा आम्ही इथं. आणि इकडं बघा केळं, इथं ना केळाचे चिप्स बनवते त्या ह्या आमच्या मामी. ह्यांनी व्यवसाय चालू केलाय, मग आम्ही म्हटलं आम्ही पण येतो तुम्हाला मदतीला. इकडं बघा वजन करून आम्हाला केळं द्यायला लागले त्या. आणि हा काही त्याच्या साली काढायच्या ह्याने. आणि इकडच्या साईडला बघा हे मिशन आहे. आपण जे चाललेली केळ आहेत की नाही अशी, हे केळ आहेत की नाही ह्या मिशनीमध्ये टाकतात मग. आणि इथं तेल गरम करायला कडे बघ किती मस्तपैकी ह्यांनी हे केलेलं आहे असं.
टायमिंग भेटेल तसं या की थोडं थोडं. दोन शब्द
आणि मस्त वाटतं इथं. आणि आम्ही दोघीच आहे फक्त, दुसरं कोणी नाही.
येईल की मग.
आता आम्ही म्हणलं आम्ही दिवसभर तुम्हाला करू लागतो. हे बघा कडे किती मोठी कडे आहे बघा. हे मिशन आहे बघा, थांबा.
शिगार झाली का नाही?
हे बघा ही कशासाठी आहे बघ?
हवा द्यायला आहे.
बघा हे मिशन आहे बघा.
कामाला आल्यावर परत घरातलं बी असतंय म्हणून मी काय म्हणलेच नाही.
केळाचं लय सुटले.
ही आहे ना, असं खाली पाडायचं, खाली पाडून ही चिप्स सोडते ती यातनं, मग यातनं येतं आणि त्या बुळकात
दोन शब्द खड म्हणजे एवढं काय सोनं नाही. आणि दोन शब्द खड होऊन परत गवताचं निघून.
त्यातनं येतं मग
नाही नाही.
हे बघा तेल वतलं होतं तळायला.
पण गार व्हाय पण पाणी ओतायला लागतं त्यातनं.
हा पाणी ओतलंय.
स्वयंपाक पाणी झाल्यावर निवांत माणूस असतोय आता 9.
तुम्हाला आम्ही आता
आता आम्ही ह्याला सुरुवात करतो. मामींनी आम्ही असतो का एवढं केलं.
झोपच नाही.
सानू आणि गुडिया इकडे खेळते त्या. इथं कट्टा केलाय मस्तपैकी त्यांनी.
हा.
आदित्यला आणि माहीला परत आणायला जावं लागतं. का हो, चालला कामाला?
चाललं की.
तुम्ही खिडकीतनच फक्त बोला, अलीकडे या की. तर चला मामी करू का सुरुवात?
हा, करा.
झालं बघा आता एकदाच सुलन. हे बघा हात मेहंदी काढली मस्तपैकी मेहंदी काढली. इथं सानू झोपी गेली बघा, सकाळी झोप मोड झाली होती. आणि हे बघा इथं एक टब भरलाय आणि एक तिथं झाकून ठेवलाय बघा. असे दोन टब झालेत आज. आणि हे बघा केळांच्या साली. आता हे गुरांना ती टाकायची, म्हणजे गुरं पण खाते ती. एका टायमाची वैरण पण होते गुरांना.
आता इकडे बघा चिप्सची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते. इकडे बघा मामींचं अजून काय झालं नाही, मामींना अजून टायमिंग लागतंय. घरी असल्यामुळे मामींचं काय टेन्शन नाही, आहे की नाही मामी? इकडे बघा मस्तपैकी कढई धुतली भैयानी आणि हे बघा अशी केली, तुम्हाला इकडून दाखवते. मिशन पण खोलली बघा चिप्सची. आता दहीची मिशन स्वच्छ केल्यावर मग ही चिप्स करायला घ्यायची. इथं ठेवलेत बघा झाकून चिप्स. अशी कढईमध्ये पाणी ओतलं होतं थंडगार करायला. आता स्वच्छ केली कढई, आता मिशन दहीचं चालू आहे. हे बघा ही मिशन खुलली आणि ह्या साईडला बघा जाळ घालायला, हे बघा असं केलेलं आहे मस्तपैकी. इकडे बघा गुडिया, आदित्य, माही ह्या तिघांचा खेळ चालू आहे बघा. काय झालं रडायला? सानू झोपली. आता आम्ही निघालोय. आता चिप्स करायला अजून लई टायमिंग आहे, अजून चूल पण पेटवायचे. चूल पेटायला पण एक तासभर लागतोय. मग म्हटलं आता नेक्स्ट टाइम तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवते की चिप्स कशा प्रकारे करतात आणि मिशनीमधनं पण कसे चिप्स निघतात ते तुम्हाला दाखवते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आमचं पण टायमिंग झालं आहे, आता 4 साडेचार झालेत, आता घरी चाललोय आम्ही. बघा पोरांना खायला प्यायला होतं, सानूला झोपायला. तर आता आम्ही निघतो. घरी आली बघा, झाडून लुटून काढलं. आता शेणाच्या पाट्या टाकून येते, 2 शेणाच्या पाट्या येत्या. सानू पण झोपेतनं उठली बघा, घरी आलं का लगेच उठून बसते. आणि त्यात कसं पावसाचा थोडासा शितोडा पण झाला या, पाऊस येऊन गेला, सगळीकडे चिकचिकच झाली. थोडासा आला पण सगळा चिखल करून गेला. हाय की नाही का शानू? हाय कर, हाय कर, आज कर हाय. झोपेतनं उठली, ते केळाचे चिप्स बनवलेले त्यातनं एक पुडा आणला होता, ते खात्यात सगळेजण. गुडिया लागली बघा रडायला. आदित्य माही बसल्यात पलीकडे. तर चला जाऊया. शेणाच्या पाट्या पण टाकल्या आणि घरातला स्वयंपाक पण झाला, पोरांना पण खायला घातलं. आता पोरं लागल्या झोपायला बघा. सानू कशी रडते, सानूला लागली झोप. आता माही पण झोपी जाती. माहीनेच बघा खाल्लं नाही बघा जास्त, 2-2 घास खाल्ला, सानू खाल्ला. आता सानू झोपी जाते. आता त्यांचा साड्या घालायचा कार्यक्रम चालू आहे का नाही का वडण्यांच्या. तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.